Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. विश्वासाची परंपरा आणि शुद्धतेची हमी. ग्राहकांनो, आम्ही देतो नवनवीन व्हरायटीमध्ये उत्कृष्ट तयार दागिने आणि आम्ही देतो आपल्या आवडीनुसार आकर्षक आणि उत्कृष्ट दागिने तयार करूनही. साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
नमस्कार. खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघातील सर्व माता बंधू आणि भगिनींना व गलाई बांधवांना विजयादशमी आणि पालखी सोहळा शर्यतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दरवर्षाप्रमाणे दसरा सणानिमित्ताने विट्यातील ऐतिहासिक पालखी शर्यती सोहळ्यास आलेल्या सर्व भाविक भक्तांचे संभाजी शेठ पाटील मित्र परिवारांच्या वतीने सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. या कार्यक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा.
विट्यातील ऐतिहासिक आणि थरारक असा पालखी सोहळा अखेर संपन्न झालाय. या ऐतिहासिक पालखी शर्यतीत सुळेवाडीच्या पालखीने बाजी मारली आहे. शेकडो पोलिसांच्या कडक बंदोबस्तात अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने हा पालखी सोहळा संपन्न झालाय. अखंड राज्यातून आलेले हजारो भाविक या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार बनलेत. धमाका ऑफर, धमाका ऑफर, धमाका ऑफर. विट्यातील सर्वात मोठ्या मोरया वस्त्रशाही मॉलमध्ये कपडे खरेदी करा आणि चक्क सोने आणि चांदीच्या दागिन्यांसह विविध प्रकारच्या भेटवस्तू अगदी मोफत मिळवा. दसरा आणि दीपावली निमित्त विविध व्हरायटीमधील सर्व प्रकारचे ब्रँडेड कपडे अगदी अल्प दरात देणारे आणि कपडे खरेदीवर सोने आणि चांदीचे दागिने एकदम फ्री देणाऱ्या विट्यातील मोरया वस्त्रशाही मॉलच्या जबरदस्त ऑफरचा लाभ घ्या. त्वरा करा, ऑफर 25 ऑक्टोबरपर्यंतच मर्यादित. पत्ता मीना पेट्रोल पंपा शेजारी, सांगली रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. दरवर्षीप्रमाणे मूळ स्थानच्या पालखीला 5 पाऊल पुढे मान देऊन श्री रेवणसिद्ध या एकाच देवाच्या या ऐतिहासिक पालखी शर्यतीच्या थराराला सुरुवात झाली. त्यानुसार सुरुवातीपासून मूळ स्थानची पालखी पुढे होती. अशातच दगडी पाण्याच्या टाकीजवळ विट्याची पालखी पडल्याने सुळेवाडीच्या पालखीने आघाडी घेतली. यानंतर ही आघाडी कायम राहत सुळेवाडीच्या पालखीने मुसंडी मारली. दरम्यान सुळेवाडीची पालखी छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून अत्यंत वेगाने पुढे सरकली. यावेळी मात्र विट्याची पालखी आणि सुळेवाडीच्या पालखीमध्ये मोठे अंतर निर्माण झाले.
अशातच नियोजनाचा अभाव असल्याने विट्याची पालखी पुन्हा एकदा विटा न्यायालयासमोर पडली. त्यामुळे या दोन्ही पालख्यांमधील अंतर वाढतच गेले. विटा आणि सुळेवाडीचे तरुण आपली सर्व शक्ती पणाला लावून स्वतःची पालखी जिंकवण्यासाठी ताकदीने प्रयत्न करत होते. यावेळी अत्यंत थरारक आणि प्रचंड ऊर्जा निर्माण करणाऱ्या या पालखी शर्यतीचा हजारो भाविक आनंद घेत होते. सुळेवाडीची पालखी बस स्थानकापासून पुढे बरेच अंतर घेऊन आघाडीवर होती. आपल्या भागातील सर्वात लोकप्रिय आणि वेगवान असणाऱ्या दे धडक आणि बेधडक जिओ मराठीच्या माध्यमातून ड्रोन कॅमेऱ्याची खास दृश्ये आमच्या प्रेक्षकांसाठी आम्ही घेऊन आलो आहोत. शर्यतीचा हा संपूर्ण थरार आपण सध्या ड्रोनच्या माध्यमातून पाहत आहात. तालुक्यातील सुप्रसिद्ध फोटोग्राफर, जिओ मराठीचे मार्केटिंग हेड नाना लिपारे तसेच समर्थ फोटो अल्बम लॅब विटा यांच्या संपूर्ण टीमकडून पालखी शर्यतीची ही थरारक दृश्ये दाखवण्यासाठी प्रचंड मेहनत घेतली गेलेली आहे. यानंतर खानापूर नाक्यापर्यंत ही आघाडी कायम राहत मूळ स्थानची पालखी विजयाच्या दिशेने धावत होती. खानापूर नाक्यात सुळेवाडीची पालखी आल्यानंतर दोन्ही बाजूने मोठ्या प्रमाणात गर्दी होण्यास सुरुवात झाली, परंतु पोलिसांच्या सतर्क यंत्रणेमुळे आडवाआडवीचा प्रयत्न व्यर्थ ठरला.
अखेर शिलांगण मैदानापर्यंत पोहोचलेल्या सुळेवाडीच्या पालखीने मुसंडी मारत ऐतिहासिक आणि थरारक अशा पालखी शर्यतीत बाजी मारली. या शर्यतीनंतर विजय मिळवणाऱ्या सुळेवाडीच्या तरुणांसह सर्व भाविकांनी श्री रेवणसिद्ध आणि नाथबाबाच्या नावाचा जयघोष करत विजयी जल्लोष केला आणि ही ऐतिहासिक शर्यत संपन्न झाली. एकूणच गेल्या वर्षी पालखी शर्यतीदरम्यान झालेल्या जोरदार रेटारेटी आणि हाणामारीमुळे आमदार सुहास बाबर आणि माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांच्यासह प्रशासनाने विटा आणि सुळेवाडी येथील प्रमुख लोकांची बैठक घेऊन पालखी शर्यतीस गालबोट लावणाऱ्या लोकांवर थेट गुन्हे दाखल करण्याचा निर्णय घेतला होता. अशातच उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील आणि पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या नेतृत्वाखाली कडक पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता. त्यामुळे यंदाच्या पालखी शर्यतीत राजकीय नेत्यांसह प्रशासनाने कडक फिल्डिंग लावल्यामुळे यंदाची पालखी शर्यत मोठ्या उत्साहात आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पडली. गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.